नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढील जोंधळ, तुझ्या जोगव्याला कोणी वाढील जोंधळ, आई तुझ्या गणावाचा मी करीन गोंधळ, आई तुझ्या गणावाचा मी करीन गोंधळ. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढील ग गहू, तुझ्या जोगव्याला कोणी वाढील ग गहू, गोपाळ आई मी घालते ग जेवू, गोपाळ आई मी घालते ग जेवू. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. तुझ्या जोगव्याला कोणी वाढिली ग डाळ, तुझ्या जोगव्याला कोणी वाढिली गदाड. आई भोळ्या भक्तांचा तू कर ग सांभाळ. आई भोळ्या भक्तांचा तू कर ग सांभाळ. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी मी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला. दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, दिसायला अंबाबाई सुंदर दिसे, बस ग अंबा तू घटाला. अन हातावर परडी घेऊन मी जाते जोगवा तुझा मागायला. हातावर परडी मी घेऊन जाते जोगवा तुझा मागायला.